नमस्कार, सुमन्स मॅजिक रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेथीचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर खूप साधी सोपी अशी ही पद्धत आहे. तर बिना पाकाचे आणि मेथीचे बिलकुल कडू न होणारे असे हे लाडू आहे. तर असे लाडू हिवाळ्यामध्ये आवर्जून खायलाच पाहिजे. तर आणि करायलाही खूप सोपे आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने असे हे लाडू बनवलेले आहे आणि खूप झटपट होता. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी आपल्याला मेथीची तयारी करून घ्यावा लागेल. तर एक वाटी इथे मी मेथी घेतली आहे. तर ती मेथी आपल्याला पाच मिनटं भाजून घ्यायची आहे. कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. बरेच जण म्हणतात की मेथी ही भाजल्यानंतर कडू होते, पण अशा पद्धतीने जर तुम्ही ती भाजली ना तर बिलकुल कडू होणार नाही. आणि ज्या पद्धतीने आपल्याला ती वापरायची आहे ना तर बिलकुल कडू होत नाही. तर मेथीमुळे भर भरपूर आपल्याला फायदा होतो. कंबरदुखीसाठी त्याचा फायदा होतो, मधुमेह, वजन कमी करण्यासाठी आणि त्यामध्ये आयर्नसुद्धा असते. तर अशा प्रमाणात त्याचा भरपूर गुणधर्म आहे मेथीमध्ये. ही औषधी गुणधर्म असलेली ही मेथी आहे. तर बघा, मेथी मी अशी मिक्सरला दळून घेतली आहे बरी बारीक. जर तुमच्याकडे पावडर असेल तर ती पावडर तुम्ही भाजून घ्या आणि नंतर त्यामध्ये एक वाटी मेथी घेतली आहे ना तर एक वाटी तूप घ्यायचं आहे. म्हणजे जी पावडर आपली आहे ना ती पूर्ण तुपामध्ये भिजली पाहिजे, अगदी दुधात भिजत घालतो ना त्याप्रमाणे. तर मी माग याआधी पण तुम्हाला असा व्हिडिओ दाखवलेला आहे, वेगळ्या पद्धतीने दाखवलेला आहे. तर ती मी दुधात भिजत घातली होती, ते ती पण पद्धत खूप छान आहे आणि त्याचे लाडूसुद्धा बिलकुल कडू झाले नव्हते. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचे लाडू सोपे वाटतात ते बघा. तर हे आपल्याला भिजत घालून रात्रभर असेच भिजून ठेवायचे आहे, म्हणजे आपला मेथीचा कडवटपणा त्यामुळे कमी होतो. तर आता आपण हे झाकून ठेवू आणि आता आपण इथे गहू भाजून घेऊ. तर मी इथे एक वाटी मेथी घेतली आहे ना तर तीन वाट्या गहू घेतलेले आहे. तर गव्हाचं प्रमाण आहे ना ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मला थोडेच करायचे होते म्हणून मी एक वाटी मेथी आणि तीन वाट्या गहू घेतले आहे. आणि गहू असे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जर तुम्ही गव्हाच्या ऐवजी तुम्ही ते गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, पण गव्हामुळे काय होतं की असे थोडेसे असे जरा रवाळ रवाळ लागतात ना लाडू, आणि एकदम बारीक असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. किंचित बारीक रवा असतो ना अशा प्रकारे आपल्याला हा गहू मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही चक्कीला पण दळून आणू शकता. आणि आता इथे आपल्याला बदाम घ्यायचे आहे. एक वाटी मी इथे बदाम घेतलेले आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. तर मी एक वाटीचं असं प्रमाण घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला पाच मिनिटं भाजून घ्यायचे आहे. बदाम हे बलवर्धक, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन ई असते त्यामध्ये आणि त्यामध्ये मॅग्नेशियमचे प्रमाण पण भरपूर असते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला बदामाचा भरपूर फायदा होतो. आता इथे एक वाटी मी काजू घेतले आहे. तर काजूसुद्धा आपल्या शरीरातली उष्णता वाढवते, कारण हिवाळ्यामध्येच काजू खाल्लेले चांगले असतात आणि काजू हे गरम असतात, म्हणूनच हिवाळ्यात खायला पाहिजे. आणि काजूनीसुद्धा आपली स्मरणशक्ती वाढते. आता इथे मी एक वाटी अक्रोड घेतले आहे. तर अक्रोड हे अक्रोडमध्ये ओमेगा थ्री मधुमेहावर नियंत्रण होते आणि हृद हृदयविकारासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. म्हणूनच हे त्याचा आकारसुद्धा आपल्या हृदयासारखाच असतो, म्हणून अक्रोड हे शरीरासाठी तुमच्या खूप चांगले असते. म्हणून अक्रोडसुद्धा तुम्ही घालून घ्या. हे सुद्धा आपल्याला पाच मिनिट असे भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त भाजायचे आहे, सगळे कमी गॅसवरच आपल्याला हे भाजायचे आहे. इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ तर हिवाळ्यात खाणे खूपच फायद्याचे आहे, त्यामुळे तुमचा कप कफ कमी होण्यासाठी त्याची मदत होते, शक्तिवर्धक आहे हे आणि हाडं मजबूतीसाठी सुद्धा याचा तिळांचा फायदा होतो. म्हणून तीळसुद्धा एक वाटी घालून घ्या. तर मी इथे सगळं प्रमाण जे घेतलं आहे ना, तर एक एक वाटी घेतले आहे, तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. तर इथे मी आळीव घेतले आहे एक वाटी. आळीव हे बाळंतणीसाठी तर खूपच चांगले असतात. तर आळीवमुळे कंबरदुखीसुद्धा कमी होते, क आळीवमुळे कफसुद्धा तुमचा कमी होतो. बऱ्याच याच्यासाठी याचा आळीवचा फायदा होतो. आळीवसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटंच भाजायचे आहे. आळीव हे पटकन भाजल्या जातात. बरेच लोक आळीवची खीरसुद्धा करून खातात, तर त्याची पण मी रेसिपी बनवली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी खाली व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, ती तुम्ही बघू शकता आळीवची खीर कशा प्रकारे बनवलेली आहे. तर आता हे आळीवसुद्धा आपण एक मिनटं भाजून घेऊ. आता इथे आपल्याला मखाना घ्यायचा आहे आणि दोन चमचे मी तूप टाकून घेतले आहे आणि दोन चमचे तुपामध्ये मखाना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, झिंकचे प्रमाण असतं आणि मखाण्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. गुडघेदुखी, कंबरदुखी यासाठी सुद्धा मखाण्याचा खूप फायदा होतो. हाडे मजबूत करण्यासाठी सुद्धा मखाण्याचा भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आणि हे मखाणे आहे ना आपल्याला कमी गॅसवर असे खमंग भा भाजेपर्यंत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे, चांगले कुरकुरीत झाले पाहिजे. आता इथे मी ज्येष्ठमधाची पावडर घेतली आहे. तर ज्येष्ठमध तर खूपच गुणकारी असं हे एक औषधी आयुर्वेदिक औषध आहे. तर यामुळे तुमचा जर घसा दुखत असेल किंवा तुमचा घसा बसलेला असेल तर त्याच्यासाठी ज्येष्ठमधाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि पोटदुखीवर, तापावर सुद्धा यामुळे नियंत्रण येतं. म्हणून हे सुद्धा खूप गुणकारी असं औषध आहे आणि ते सुद्धा तुम्ही लाडूमध्ये घालून घ्या. तुपामध्ये असं तूप सुटेपर्यंत भाजून घ्या, म्हणजे ते कडू होणार नाही. यामध्ये तुम्ही गोखरूची सुद्धा पावडर टाकू शकता, ती सुद्धा गोखरू सुद्धा खूप हे गुणकारी आहे. आता इथे आपण डिंक टाकून घेऊ आणि इथे मी तूप टाकून घेतला आहे एक वाटी, त्यामध्ये आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंकसुद्धा कंबरदुखी, हाडे मजबूतीसाठी त्याचा फायदा होतो. बाळंतणीला दूध येत नाही ना, तर त्यासाठी डिंक खूपच गुणकारी आहे. तर त्यासाठी आपल्याला हा डिंकसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि डिंकसुद्धा हिवाळ्यात खाल्लेलाच चांगला असतो, कारण तो थोडा गरम असतो ना, म्हणून हिवाळ्यामध्येच खाल्लेला चांगला. अशा प्रकारे आपण आता हा डिंकसुद्धा तळून घ्यायचा आहे.
आता आपले सर्व साहित्य भाजून झालेले आहे. जे गहू गव्हाचं गहू आपण दळून घेतले आणि भाजलेले ते सुद्धा पुन्हा आपण एकदा ह्या उरलेल्या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तूप सुटेपर्यंत कमी गॅसवर आपल्याला हे ग गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. हे मिक्सरलाच मी दळलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं ना जाड राहिलं आहे तर तुम्ही गव्हाच्या चाळणीने चाळून घेऊ शकता. जे आपल्या पिठाची चाळणी असते ना त्याने चाळून घेऊ शकता. अशा प्रकारे तूप सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे लाडू छान खमंग होतील आणि बांधायलाही सोपे जातात. आणि मी जेवढं भाजायला तूप घेतलं आहे तेवढंच घेतलं आहे, वरतून नंतर बिलकुल तूप टाकलेलं नाही. तर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे, दोन वाट्या म्हणजे जवळपास अर्धा किलो क डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. तर ह्या डेसिकेटेड कोकोनट मी घरीच बनवलेला आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तर तो लवकरच मी अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारचं जे घरी बनवलेलं डेसिकेटेड कोकोनट असतं ना त्यामुळे मध्ये भरपूर तेलाचं प्रमाण राहतं. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जे तुम्ही बाहेरून आणतात ना तर त्याच्यामध्ये फक्त फायबरचंच प्रमाण असतं आणि सगळं तेल काढून घेतलेलं असतं, एकदम कोरडं कोरडं असं असतं. तर बघा मी सर्व साहित्य अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला कसं दळायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो सुका खजूर घेतला आहे. सुका खजूर पण बाजारात मिळतो, तर तुम्हाला ओला पाहिजे असेल तर तुम्ही ओलासुद्धा घेऊ शकता, पण खारकेपेक्षा खजूर हा जास्त गोड असतो ना, म्हणून मी खजूर घेतला आहे. तुम्हाला खारीक हवी असेल तर खारीक पण घ्या. आणि अर्धा किलो गूळ बारीक कट करून घेतलेला आहे. तर ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही. तर ह्याच साहित्यात कशा प्रकारे आपल्याला ते दळून घेता येईल ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर मिक्सरमध्ये आपल्याला थोडं थोडं साहित्य टाकून खजूर आणि गूळ कसा दळायचा ते दाखवणार आहे. तर आधी मी तुम्हाला खजूर दळून दाखवते. तर इथे मी आता जे बदाम आहे ना एक वाटी ते टाकून घेतले आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धे खजूर आहे ना ते टाकून घ्यायचे आहे. जितकं आपल्या मिक्सरमध्ये बसेल ना तेवढंच साहित्य यामध्ये टाकून घ्या. आणि अशा प्रकारे जर तुम्ही खजूर दळला तर बिलकुल मिक्सरचं भांडंसुद्धा आपलं खराब होणार नाही. बऱ्याच वेळा खा खारीकसुद्धा तुम्ही अशा प्रकारे दळू शकता, तुम्हाला भाजायचीसुद्धा गरज नाही. तर बघा मिक्सरमध्ये अशा दळल्यामुळे किती बारीक एकदम कोरडी कोरडी अशी पावडर आपली तयार झाली आहे. जर तुम्ही नुसता खजूर जर दळायला गेले असेल तर तुमचं मिक्सरचं ते पाता असतं ना ते सुद्धा कधी कधी तुटून जातं आणि मिक्सरसुद्धा खूप चिकट होतो. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अशी सोपी पद्धत दाखवलेली आहे, तर तुम्ही अशी नक्की करून बघा. आणि आता गूळ कसा बारीक करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याकडे हे मखान आहे ना, तर ते मखान आपण असेच दळतो ना, तर त्यामध्ये गूळ घालून दळा, तर मखाना पण व्यवस्थितरित्या बारीक होतो आणि आपला गूळसुद्धा व्यवस्थितरित्या बारीक होतो. तर अर्धे अर्धे आपण दळून घेऊ. तर अर्धे मी मखाना टाकले आहे आणि अर्धा गूळ टाकायचा आहे, असे दोन्ही करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. जे कोरडं साहित्य आहे ना त्यामध्ये खजूर आणि गूळ घालून तुम्ही दळून घ्या, कुठलेही तुमच्याकडे जे साहित्य असेल. तर तुम्ही इथे बघू शकता गूळ आणि मखानासुद्धा किती कोरडा आपला दळल्या गेलेला आहे, बिलकुल मिक्सरला चिटकला सुद्धा नाही. तर ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
आता हे जे तीळ आहे ना तर ते तीळ आपल्याला आता दळून घ्यायचे आहे, पण आपल्याला तीळ फक्त दळायचे नाही, त्यामध्ये आपल्याला आता हा डिंक आहे ना तो तळून दळून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळा डिंकसुद्धा आपण मिक्सरला दळतो ना तर त्याला एकदम तेल सुटतं, पण अशा पद्धतीने जर दळलं तर डिंकसुद्धा व्यवस्थित बारीक होतो आणि आपले तीळ पण छानपैकी बारीक झालेले आहे. आणि डिंक तुम्हाला असाच टाकायचा असेल तर तुम्ही असाच सुद्धा टाकू शकता, कुस्करून टाकला. बऱ्याच लोकांना दाताखाली आलेला आवडतो, पण मला आवडत नाही, तर मी अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. आता हे आळीव आहे ना ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये जो उरलेला डिंक आहे ना तो टाकून घेऊ. म्हणजे सर्व साहित्य एकदम परफेक्ट प्रमाणात माझं दळून झालेलं आहे. ज्या जे कोरडं साहित्य होतं आणि जे ओलं साहित्य होतं ना त्यामध्ये बरोबर असं प्रमाण मी करून हे दळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बघा आळीव आणि डिंक पण व्यवस्थित असा बारीक झालेला आहे आणि असे लाडू बांधायलाही खूप सोपे जातात. तर आता ही आपण मेथी भाजली होती ना ती टाकून घेऊ यामध्ये. ही रात्रभर भिजलेली मेथी आहे, आता बिलकुल याचा बिलकुल कडू वास येत नाही. लाडू बांधताना तर मला बिलकुल कडू वास आला नाही आणि खाताना सुद्धा बिलकुल कडू लागलेले नाही. अशा प्रकारचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. ह्या थंडीमध्ये असे लाडू जर केले तर खायलाही खूप छान लागतात. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. बऱ्याच मुलांना कडू वास आवडत नाही म्हणून लाडू खात नाही मुलं. आता ही जी आपली ज्येष्ठमधाची पावडर आहे ना ती टाकून घेऊ. आता जे जेवढं मी तूप भाजायला घेतलं होतं ना तेवढंच प्रमाण मी घेतलेलं आहे. त्यानंतर वरतून बिलकुल तूप टाकलेलं नाही, कारण याला जवळजवळ अर्धा किलोच्या मला कमीच तूप लागलेलं आहे, अर्धा किलोसुद्धा तूप लागलेलं नाही. आणि आता इथे डेसिकेटेड कोकोनट भाजलेलं आहे ते टाकून घेऊ. सर्व साहित्य आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. घरीच केलेली डेसिकेटेड कोकोनटची पावडर खूप छान होते आणि त्याला तेलाचं पण प्रमाण असते, एकदम कोरडी पण नसते. तर आता हे गहू भाजले आहे ना ते टाकून घेऊ. अशा पद्धतीने लाडू करायलाही खूप सोपे होतात. तर आता इथे मी दोन चमचे वेलची पूड घेतलेली आहे. तुम्ही अखंड वेलच्यासुद्धा यामध्ये कुटून टाकू शकता. आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ, कारण आपलं थोडंसं गव्हाचं पीठ आणि जी वेखळ ज्येष्ठमधाची पावडर आणि थोडीशी गरम आहे आणि आपलं कोकोनटसुद्धा थोडंसं गरम होतं, म्हणून आधी थोडं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुल आपल्याला वरतून तुपाची गरज लागणार नाही, इतकं प्रमाण एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. अशा पद्धतीने जर लाडू केले तर तुमचे लाडू कधीच फसणार नाही. तर बघा मी आता हातानेच असं मिक्स करून घेतलेलं आहे, एक जीव झालेले आहे. आणि अशा प्रकारे आता तुम्हाला मी लाडू बांधून दाखवते. तर बघा किती पटापट लाडू बांधता येत आहे, बिलकुल तुटत नाही की काहीच नाही.
अगदी लहान मुलंसुद्धा बांधतील अशा प्रकारचे लाडू तुम्ही बनवले तर बघा आपले मेथीचे बिना पाकाचे आणि बिलकुल कडू न होणारे लाडू आपले तयार झालेले आहे. तर असे लाडू तुम्ही नक्की करून बघा. मी तुम्हाला आता एक तोडून पण दाखवते. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे कुठलेही नवीन रेसिपी येतील ते सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल. तर किती सॉफ्ट असा मऊ लाडू झालेले आहे. तर असे लाडू नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.